नमस्कार मित्रांनो, आज आपण माहिती घेऊया आम्लपित्त म्हणजे काय. आम्लपित्त म्हणजे जठरात प्रमाणापेक्षा जास्त आम्ल तयार होणे. साधारणतः पचनसंस्थेत आम्लाची व अल्कलीची निर्मिती होत असते. आम्लाची निर्मिती झाल्यावरती उदासीकरणासाठी त्याविरुद्ध अल्कलीचे प्रमाण वाढते आणि अल्कलीचे निर्माण होण्यास गॅस्ट्रिन संप्रेरक हे कारणीभूत असते. अल्कलीचे प्रमाण वाढले की वॅगस नावाच्या चेतातंतूद्वारे उद्दीपन होऊन आम्लाची निर्मिती होते व अल्कली उदासीन होतात. परंतु बऱ्याच वेळा उदासीकरणानंतरही आम्लाची निर्मिती होत राहते व जादा आम्ल तयार होण्याने तक्रारी सुरू होतात. यालाच आपण आम्लपित्त असे म्हणतो. या जास्तीत जास्त आम्लामुळे पोटात, छातीत जळजळ होऊन आंबट पाणी येणे, कधीकधी उलटी होणे अशा तक्रारी सुरू होतात. आम्लपित्ताच्या तक्रारीपुढे अन्नमार्गात होणाऱ्या अल्सरमध्ये म्हणजे व्रणात रूपांतर होऊ शकते. आम्लपित्त हा आजाराचे प्रमाण खेड्यापेक्षा शहरी लोकांमध्ये जास्त आहे, कारण हरी, वरी आणि करी या गोष्टी शहरात राहणाऱ्या व्यक्तींना दैनंदिन जीवनात त्यांचा एक भाग झालेला आहे. हरी म्हणजे घाई, धावपळ, बसमध्ये चढायचं आहे, लोकलमध्ये चढायचं आहे, या सर्व गोष्टी सांभाळून जेवण घाईमध्ये बनवणे, जेवण घाईघाईत जेवणे, या सर्वमुळे मनाची चंचलता वाढते. जेवणाच्या वेळेतील अनियमितता. वरी म्हणजे व्यवसायानुरूप सामाजिक कारणामुळे निर्माण होणारी चिंता आणि सततच्या चिंतेमुळे मनामध्ये एक प्रकारची व्यग्रता तयार होते आणि यामुळे आम्लपित्त जास्त प्रमाणात वाढते. आणि करी म्हणजे मसालेदार पदार्थ खाणे, खूप तेलकट, खूप तिखट, आंबट पदार्थ वारंवार खाल्ल्यामुळे किंवा दारू, सिगरेट याचे अतिप्रमाणात सेवन केल्यामुळे जठरातील अन्नामध्ये आम्ल जास्त प्रमाणात वाढले जातं. आम्लपित्ताचा त्रास कमी करायचा असेल तर वरील गोष्टी तुम्हाला टाळल्या पाहिजेत. तुमची दिनचर्या नियमित ठेवा. अनाठाई चिंता करू नका. बिडी, सिगरेट, दारू, तंबाखू यांचा अतिरेक करू नका. तिखट मसालेदार पदार्थ कमी प्रमाणात घ्या. आम्लपित्तावरती ॲसिडिटीच्या गोळ्या वापरतात. घरगुती उपायसुद्धा प्रयत्न करून पहा. घरगुती उपायामध्ये सोडा, लिंबू घेऊन हा त्रास कमी होत आहे का पहा. जेवणाच्या वेळा नियमित ठेवा. अति जागरण टाळा. आहारात ज्वारीची भाकरी, मुगाचे वरण, हिरव्या पालेभाज्या, ताक यांचा समावेश करा. आणि महत्त्वाचं म्हणजे व्यसन कमी करा. यामुळे तुमचं आम्लपित्त नक्कीच नियंत्रणात येईल आणि जळजळ होणे आणि मळमळ होणे हे प्रकार पूर्णतः थांबतील.
आणि वरील माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास तुमच्या मित्रांना व फॅमिली मेंबरला सुद्धा शेअर करा.